Shri Swami Samartha. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, Shravana महिना चालू आहे. Shravana महिन्यामध्ये बरेचसे व्रत वैकल्य येतात. त्याचबरोबर एक महत्त्वाचा सण येतो तो म्हणजे कृष्ण जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर छोटे मोठे उपायसुद्धा सांगणार आहे. पूजेचा शुभ मुहूर्त काय असणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, तर जास्तीत जास्त लोकांपर्यंतही शेअर करा. तर यंदा Shravana महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला जन्माष्टमीचा आनंदोत्सव आपण साजरा करणार आहोत. असं म्हटलं जातं की कृष्ण जन्मादिवशीच्या दिवशी लहान मुलांप्रमाणे बाळकृष्णाचा हा जन्मोत्सव साजरा करण्यात यावा. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख आणि सौभाग्य प्राप्त होतं. भगवान श्रीकृष्णाची जन्मतिथी जन्माष्टमी म्हणून आपण साजरी करत असतो आणि या दिवशी आपण सर्वजण उपवासही करतो. भगवान श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये आपण लीन होत असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाला पाळणा सजवला जातो आणि त्याचीच तयारी जी आहे ती करून ठेवावी लागते आणि मनोभावे पूजनसुद्धा करावं लागतं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला सुख सौभाग्य प्राप्त होतं. तर नक्की तारीख काय आहे, पूजाची पद्धत काय आहे आणि शुभ मुहूर्त वेळ काय आहे, तर बघा, अष्टमी तिथी प्रारंभ होत आहे 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 3:39 आणि समाप्त होते 27 ऑगस्ट रोजी सकाळी 2:19. म्हणजेच कृष्ण जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त जो आहे तो 26 ऑगस्ट रोजी रात्री 12:06 ते 12:51 आहे. पूजा कालावधीत हा फक्त 45 मिनिटाचाच. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला या 45 मिनिटांमध्ये श्रीकृष्णाचा पाळणा हलवायचा आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की श्रीकृष्णाचा जन्म रात्री 12 वाजता झालेला आहे आणि म्हणूनच आपण रात्री 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करतो. यावेळी योगायोग असा आहे की जन्माष्टमी आणि अष्टमी ही तिथी एकाच दिवशी आलेली आहे. त्याच्यामुळे संत, तपस्वी आणि गृहस्थ एकाच दिवशी श्रीकृष्णाची भक्तिभावाने पूजा करू शकतात. दरवर्षी अगोदरच्या दिवशी संत आणि तपस्वी पूजा करतात आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी हे गृहस्थ लोक जे आहेत तर ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच जन्माष्टमीच्या दिवशी करत असतात.
तर 26 तारखेलाच आपल्याला Krishna Janmashtami साजरी करायची आहे आणि या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे तर बघा, सर्वात प्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, सर्वात महत्त्वाचा आणि चांगला दिवस आहे. तर सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि स्वच्छ कपडे या दिवशी परिधान करायचे आहेत. म्हणजेच बाकीच्या दिवसांमध्ये तुम्ही काहीही कपडे घाला तरीही चालतं, पण जेव्हा सणसूद असतो किंवा काहीतरी चांगला दिवस असतो तर त्या दिवशी स्वच्छ आणि नीटनेटके कपडे घालायला हवेत. म्हणजे दररोज जर आपण असे स्वच्छ आणि नीटनेटके निर्मळ कपडे घातले तर नक्कीच आपला गुरुग्रह शुक्रग्रह जे आहेत ते मजबूत होतात आणि आपल्याला तशी चांगलेही फळे देतात. त्याच्यामुळे आपण नेहमी चांगले स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला बाळकृष्णाचा पाळणा असतो तर तो पाळणा आपल्याला सजवायचा असतो. बऱ्याच लोकांकडे, काहींकडे छोटा असतो, काहींकडे मोठा असतो. आपापल्या यथाशक्तीप्रमाणे आपण त्या वस्तू घेतलेल्या असतात. आता अजूनही त्यांनी पाळणा खरेदी केलेला नसेल त्यांच्यासाठी सध्या म्हणजे पाळणा तुम्ही खरेदी करू शकता. म्हणून 26 तारखेला वेळ आहे आणि श्रीकृष्णाचा पाळणा जो आहे तर याच वेळेमध्ये मिळतो, कारण याच वेळेमध्ये प्रत्येकाला त्या पाळण्याची आवश्यकता भासत असते. किंवा मग तुम्हाला यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओजही मिळून जातील की ज्यामध्ये तुम्ही घरच्या घरी श्रीकृष्णासाठी पाळणा सजवू शकता, पाळणा बनवू शकता. तर काय करायचं आहे तर श्रीकृष्णासाठी हा पाळणा जो आहे तो सजवायचा आहे. आता तुम्ही ही तयार अगदी सकाळीच करून ठेवली तरीसुद्धा चालेल, संध्याकाळी केली तरीसुद्धाही चालेल. म्हणजेच आपल्याला रात्री 12 वाजताच पाळणा हलवायचा आहे. तर बरेच जण म्हणतील की आम्ही सकाळपासूनच तयारी का करून ठेवू, पण सकाळी आपल्याला काय करायचं आहे तर भगवान श्रीकृष्णांना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. त्याचमध्येच तुम्हाला गंगाजल मिक्स करू शकता किंवा कच्च्या दुधानेही अभिषेक घाला. आता तुम्हाला ज्या पद्धतीने शक्य होईल तर पंचामृताने घाला, कारण श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचेच अवतार आहेत आणि आपल्याला माहीतच आहे की श्रीकृष्णांना दही खूप प्रिय होतं, त्यांना माखन लाल म्हटलंही जातं. तर त्याच्यामुळेच तुम्ही फक्त दह्याने अभिषेक घातला तरीसुद्धाही चालेल. मग पंचामृताने अभिषेक घाला किंवा गंगाजलाने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक घातला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर बाळकृष्णाला आपले स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचं आहे आणि बाळकृष्णाला स्वच्छ कपडे घालायचे आहेत. बाळकृष्णाला दरवर्षी आपण आपल्या देवघरामध्ये जे बाळकृष्णाची पूजा करतो तर त्यांच्यासाठी आपण दरवर्षी नवीन कपडे खरेदी केले पाहिजेत, कारण त्यांचा जो जन्मदिवस असतो म्हणजेच आपल्या मुलाचा किंवा आपला वाढदिवस असतो, तर तसाच त्यांचासुद्धा या दिवशी वाढदिवस असतो, जन्मदिवस असतो. आणि म्हणूनच आपल्याला देवघरातील Balakrishna आहेत तर त्यांना आपल्याला नवीन वस्त्र खरेदी करायचं आहे.
जेव्हा तुम्हाला Krishna Janmashtami रात्रीच्या वेळी पाळणा हलवायचा आहे त्यावेळी तुम्ही नवीन कपडे घातले श्रीकृष्णाला तरीसुद्धा हरकत नाही, पण सकाळपासूनच एखादा नवीन ड्रेस किंवा मग एखादी स्वच्छ असा नीटनेटका असा ड्रेस जो आहे तो बाळकृष्णाला घालायचा आहे. आणि त्यानंतर त्यांच्या हातामधले जे कडे असतील, कानातले मुकुट असतील, गळ्यातील माळ असेल, त्यानंतर बासरी असेल, या सर्व गोष्टी तुम्ही बाळकृष्णांना घालू शकता दिवसभर. त्याचबरोबर बाळकृष्णासाठी टोपही घालू शकता किंवा मुकुटही घालू शकता. बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांच्याकडे पाळणा नाही ते लोक पाळणा घेऊ शकतात. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण बाळकृष्णासाठी घेऊ शकतो. पायातले कडे घेऊ शकतात, बांगड्या घेऊ शकतात, या सर्व गोष्टी ज्या आहेत आपण घेऊ शकतो. आपण बांगड्या म्हणजेच काय की चांदीचे जे बनवलेले छोटे छोटे तोडे किंवा बांगड्या मिळतील तर त्या तुम्ही घेऊ शकता किंवा सोनाऱ्याला बनवायलाही देऊ शकता. आता तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने बाळकृष्णाची पूजा होत असेल त्याच पद्धतीने बऱ्याच जणांच्या घरामध्ये पायामध्ये हातामध्ये Balakrishna चांदीचे कडे घालतात व घालायला तसं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यांना तसं सुद्धा सजवू शकता. त्या गोष्टीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. लहान बाळाप्रमाणेच आपण बाळकृष्णाची या दिवशी सेवा करायची आहे. त्यांना पाळणा जो आहे तो तुम्हाला सजवायचा आहे. सकाळपासूनच सजवून ठेवला तरीही चालेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की फुलं सुकून जातील मग काय करायचं, तर मग तुम्ही संध्याकाळी सजवा. थोडीशी सजावट जी आहे ती सकाळी करून ठेवा आणि रात्री 12 वाजता आपल्याला बाळकृष्णांच्या पाळण्यामध्ये झुलवायचं असतं. त्याचबरोबर पाळणा जो आहे श्रीकृष्णांना पाळणा तर तो सुद्धा तुम्हाला म्हणायचा असतो. आपल्याला तर लहान बाळाप्रमाणे आपल्याला श्रीकृष्णाची बाळकृष्णाची आपल्याला सेवा करायची आहे. त्याच्यानंतर सकाळच्याच वेळी आपण काय करायचं आहे तर तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांना किंवा बाळकृष्णांना आपल्याला आरतीही करायची आहे. लोणी किंवा मग साखरेची मिठाई जी आहे तर ती अर्पण करायची आहे आणि क्षमा याचना करायची आहे. आता सकाळच्या वेळी तुम्ही पूजा करून ठेवू शकता. त्याच्यानंतर दिवसभर ती पूजा जी आहे ती तशीच राहू द्या. संध्याकाळी म्हणजेच रात्री 12 वाजता आपल्याला श्रीकृष्णाचा पाळणा हलवायचा असतो. मग त्यावेळी सुद्धा तुम्हाला काही सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. श्रीकृष्णाचा पाळणा तुम्ही रात्रीच्या वेळी रात्री 12 वाजता म्हणू शकता. या दिवशी आपल्याला विविध प्रकारचे पदार्थ बनवायचे असतात. या संपूर्ण दिवसामध्ये आपलं व्रत असेल ते आपण उपवास करत असतो, गोकुळाष्टमीचा उपवास करत असतो आणि धन आणि सुख समृद्धी आणि वृद्धी व्हावी, आपल्याला आयुष्यामध्ये शुभ संधी चालून याव्यात म्हणून बाळकृष्णांना काही गोष्टींना नैवेद्यही अर्पण सुद्धा तुम्ही करू शकता. भगवान Shri Krishna हे त्यांना खाण्यामध्ये काय आवडत होतं तर दही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याचबरोबर पंजिरी बनवली जाते. बऱ्याच ठिकाणी पंजिरी बनवतात तर त्याच्यामध्ये धने, खरवस वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या घालून पंजिरी बनवतात.
तर त्याचबरोबर या दिवशी कृष्णांना आवडीचे पदार्थ जर आपण अर्पण केले तर नक्कीच आपल्यावरती खुश होतात. रात्री 12 वाजता कृष्णांना नैवेद्य दाखवल्यानंतर आपला उपवास सुद्धा सुटत असतो, पण त्यावेळेला आपण खात नाही काही. तर मग नैवेद्यामध्ये ज्या काही गोष्टी बनवल्या असतील तर त्यापैकी एखादी गोष्ट खाऊन आपण उपवास सोडू शकतो. 12 नंतर जेव्हा आपली पूजा संपते त्याच्यानंतर आपण जो उपवास आहे तो सोडायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, तर जन्माष्टमीच्या दिवशी कृष्णाची पूजा करताना मनापासून प्रार्थना करा आणि कृष्णाला काही रुपये किंवा नाणी जी आहे ती अर्पण करा. म्हणजे अगदी 1 रुपयाची 2 रुपयाची नाणी असतील तर ती सुद्धा बाळकृष्णांसमोर तुम्ही पूजा करून ठेवू शकता. आणि ते रुपये तिथून काढून घ्या आणि आपल्या पर्समध्ये किंवा मग आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. तुम्ही पर्समध्ये ठेवाल तर तुमच्या पर्समध्ये काहीही पैसा राहिला नाही असं होणारच नाही किंवा तुमचा खिसा कधीही रिकामा राहणार नाही आणि त्याचबरोबर तिजोरीसुद्धा तुमची कधीही रिकामी राहणार नाही. जर तुम्ही हेच पैसे तिथे ठेवले तर तुमच्या त्याचबरोबर बघा सकाळी आपण लवकर उठून आंघोळ वगैरे करायची आहे, श्रीकृष्णाच्या मंदिरामध्येही जायचं आहे आणि तुळशीची माळ जी आहे ती आपल्याला श्रीकृष्णांना अर्पित करायची आहे. कृष्णांना पिवळे वस्त्र आपण दान करू शकतो किंवा अर्पणही करू शकतो किंवा मुक्त तुळशीचे पान जरी अर्पण केले तरी सुद्धा चालेल. आणि 11व्या आपल्याला एक जप करायचा आहे, 11 वेळा 11 माळी जप करायचा आहे. कोणता आहे तर क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरिपरमात्मे प्रमता क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा आपल्याला 11 माळी जप करायचा आहे. जर आपल्याला शक्य असेल तर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर काय करायचं आहे, तर तुम्ही आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी या दिवशी दक्षिणावर्ती शंखात जल भरायचं आहे आणि श्रीकृष्णांचा अभिषेक या शंखाने करायचा आहे. या उपायामुळे लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती राहते आणि आपण श्रीमंत सुद्धा होतो. Balakrishna किंवा मग श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे व भगवान श्रीहरी विष्णूंचेच अवतार आहेत आणि म्हणूनच आपण बाळकृष्णांना सुद्धा दक्षिणावर्ती शंखाने अभिषेक घालू शकतो. याच्यामुळे आपल्यावरती लक्ष्मीची कृपा राहते. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचं व्रत जे आहे ते करायचं आहे. काही उपाय आहेत ते सुद्धा करायचे आहेत. आणि तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये Shri Swami Samartha हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samartha, हर हर महादेव.